राज्यात मागील काही दिवसांपासून मराठी आणि हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं असताना आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक नवीन वाद ओढवून घेतला आहे. आज पुण्यातील कोंढवा इथं कन्व्हेन्शन सेंटरमध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री amit Shaha हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणात amit Shaha यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. आपल्या भाषणात amit Shaha यांचं कौतुक करताना एकनाथ शिंदे हे अनेक विशेषणं आणि उपमांचा वापर करत होते. मात्र यावेळी सगळ्यात मोठा आश्चर्याचा धक्का बसला तो भाषणाच्या शेवटी. एकनाथ शिंदे यांनी भाषण संपल्यानंतर नेहमीप्रमाणे शेवटी जय हिंद जय महाराष्ट्र असं म्हटलं. पण पण त्यानंतर एकनाथ शिंदे यांना काहीतरी आठवलं म्हणून ते पुन्हा माईकपाशी आले आणि माईक जवळ येऊन त्यांनी जय गुजरात असं म्हटलं. एकनाथ शिंदे यांच्या या गुजरातच्या उल्लेखावरून आता राज्यात प्रचंड मोठा राजकीय वादंग निर्माण होणार हे तर नक्की. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात एका कार्यक्रमात जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजरात अशी घोषणा करत फक्त कार्यक्रमातीलच नाही तर राज्यातील संपूर्ण राजकीय वर्तुळाचं सुद्धा लक्ष त्यांच्यावर वेधून घेतलं. पुण्यात जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटनाचा कार्यक्रम केंद्रीय गृहमंत्री amit Shaha यांच्या उपस्थितीत आज पार पडला. महाराष्ट्रात घडणाऱ्या मोठ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या या घोषणेमुळे आता नवीन राजकीय चर्चा सुरू होणार असल्याचं दिसून येत आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री amit Shaha यांच्यासोबतच अनेक मंत्री, त्याचप्रमाणे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय गुजरात ही घोषणा दिली गेल्यानं पुन्हा एकदा भाषावाद सुरू होणार, पण या घोषणेमागं काही राजकीय संकेत किंवा हेतू आहे का याचं उत्तर अद्याप तरी कळालेलं नाही. या कार्यक्रमात amit Shaha आणि devendra fadnavis यांची सुद्धा भाषणं झाली. amit Shaha हे या कार्यक्रमाचे प्रमुख आणि पाहुणे आणि आकर्षण असले तरी हा कार्यक्रम संपल्यानंतर एकनाथ शिंदे हे चर्चेचा विषय ठरले. कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांच्या तोंडी एकच प्रश्न होता की एकनाथ शिंदे यांनी भाषणाच्या शेवटी जय गुजरात का म्हटलं?
एकनाथ शिंदे यांच्या जय गुजरातच्या घोषणेनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी संतापून प्रतिक्रिया दिली. त्यात त्या म्हणाल्या की यात काही मोठं आश्चर्य वाटण्यासारखं नाही, कारण महाराष्ट्रद्रोही निर्णय घेऊन महाराष्ट्राच्या अस्मिता या दिल्लीश्वरांच्या पायाशी वाहिल्यानंतर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचं मोठं बक्षीस मिळालं होतं, त्यामुळं ते असं बोलले असते. भाजपनं ज्या पद्धतीनं नो हिंदी नो बिझनेस असा ट्रेंड चालवला आहे, त्यामुळं आता इथल्या मराठी माणसानं सुद्धा no Marathi no business, no Marathi no voting हा ट्रेंड चालवला पाहिजे आणि आता तो प्रत्येक मराठी माणसाला चालवावा लागणार आहे, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली. उद्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा वरळीत विजयी मेळावा मोठ्या उत्साहात आणि मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे. त्यामुळं गैर मराठी मतांचं एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न तितक्याच जोरदार ताकदीनं भाजप करत असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. तसंच एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात मीरा भाईंदरची महानगरपालिका येत आहे. तिथं बऱ्यापैकी अमराठी लोक राहिला आहेत किंवा त्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं महापालिका निवडणूक तोंडावर असताना तिथल्या मतांना डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलेलं असू शकतं, असा अंदाज राजकीय तज्ज्ञांकडून केला जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या जय गुजरातच्या घोषणेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना म्हटलं की आता केमछो एकनाथ शिंदे साहेब असं म्हणावं लागेल. या सगळ्या प्रकरणावर आज संध्याकाळी थोड्या वेळापूर्वी एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन यावर सविस्तर भाष्य केलेलं आहे. त्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात गुजराती समाज उपस्थित होता. तसंच तिथल्या गुजराती लोकांनी तो प्रकल्प त्यांच्या निधीतून उभा केला आहे. ती लोक अनेक पिढ्यांपासून महाराष्ट्रात राहत आहेत आणि मुख्य म्हणजे ते सर्व लोक महाराष्ट्राला आपली कर्मभूमी समजतात, कर्मभूमी मानतात. या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे असे म्हणाले की मी भाषणाच्या शेवटी अगोदर जय हिंद जय महाराष्ट्र म्हणालोय आणि नंतर मग जय गुजरात म्हणालो, त्यामुळं माझ्यासाठी सर्वात अगोदर मराठी आणि महाराष्ट्र आहे. तसंच एकनाथ शिंदे पुढं असे म्हणाले की माझ्यासाठी महाराष्ट्र आणि मराठी हा श्वास आहे आणि हिंदुत्व हे आमचं कर्म, आमचा धर्म आहे. आम्ही कधीही मतांचं राजकारण करत नाही, असंही शिंदे यावेळी म्हणाले. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.